नमस्कार मित्रांनो, मी मनन बिल, आपला Nandurbar corner या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आज आपण एक अपंग व्यक्ती म्हणजे दिव्यांग व्यक्तींसाठी जी योजना आहे त्याबद्दल आज व्हिडिओ बनवणार आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्या चॅनलवरती येणारे नवनवीन अपडेट तुम्हाला भेटत राहतील. तर आपण या व्हिडिओला सुरू करूया.
तर सर्वात आधी आपल्याला या वेबसाईटवर यायचे, पहिलाच पर्याय रजिस्टर, तर आपण इथं रजिस्टर करणार आहोत. त्यानंतर पहिला स्टेप म्हणजे एकूण 7 स्टेप आहे पर्सनल इन्फॉर्मेशन आणि ऑनलाईन नोंदणीचे दिनांक 22 जानेवारीपासून सुरू झाले आहे, तर 6 फेब्रुवारी 2025 सायंकाळी 6 वाजेपर्यंत सुरू असणार आहे. तर आपण आधी मोबाईल नंबर टाकून घेतो इथं, जसं मी आता मोबाईल नंबर टाकून घेतो. त्यानंतर आधार नंबर, आपला जो आधार नंबर आहे तो इथं टाकून घ्या, म्हणजे दिव्यांग व्यक्तीचा आधार नंबर आणि मोबाईल नंबर सर्व त्याची माहिती टाकून घ्या. तर मी इथं आधार नंबर टाकून घेतो. त्यानंतर UDID number, म्हणजे हा नंबर आपल्याला आपल्या आयडेंटिटी कार्ड असतो अपंग सर्टिफिकेटचे, त्यावर हा नंबर आयडेंटिटी कार्डवर हा नंबर असतो. तर मी इथं हा नंबर टाकून घेतो. त्यानंतर मेल ID, आपली ईमेल ID टाकून घ्या दिव्यांग व्यक्तीची. त्यानंतर या पर्यायावर नेक्स्ट या पर्यायाला क्लिक करा. क्लिक केल्यानंतर दुसरा स्टेप आपल्यावर ओपन होईल, म्हणजे beneficiary in first name, beneficiary and middle name आणि beneficiary is last name. First नेममध्ये आपण आपलं स्वतःचे नाव टाकून घेतो इथं. त्यानंतर मिडल नेममध्ये आपलं मिडल नेम म्हणजे वडिलांचे नाव आणि इथं लास्ट नेममध्ये आपले आडनाव. त्यानंतर थोडं स्क्रोल डाऊन करून त्याला मदर नेम टाकायचे आहे इथं. तर मदर नेमचे फर्स्ट नेम टाका. त्यानंतर मदर्स मिडल नेम इथं वडिलांचे नाव टाका आणि इथं मदर्स लास्ट नेममध्ये आडनाव टाका आणि आपली जन्मतारीख इथं टाकून घेतं, कॅलेंडरनुसारही टाकू शकतो आपण. त्यानंतर जेंडर मेल फिमेल तो म्हणजे मी आता मेल करून घेतो, त्यानंतर टाकू शकतो. त्यानंतर कास्ट कॅटेगरीमध्ये आपले जे आहे त्यानंतर upload caste certificate JPG, JPEG आणि PNG मध्ये आपल्याला इथं कास्ट सर्टिफिकेट अपलोड करायचे, जसं मी आता अपलोड करून घेतो.
त्यानंतर व्हायकल टाईप म्हणजे आपल्याला कुठल्या प्रकारचं वाहनची आवश्यकता आहे. माल वाहतूकसाठी ई कार्ट किंवा फळे आणि भाजीपाला विक्रीसाठी ई कार्ड किंवा आईस्क्रीम विक्रीसाठी ई कार्ड किंवा प्रवाशांसाठी ई रिक्षा म्हणजे पॅसेंजर रिक्षा किंवा ओदरमध्ये अन्य करू शकतात. तर मी प्रवाशांसाठी ई रिक्षामध्ये हे ऑप्शनला सिलेक्ट करतो. त्यानंतर आपल्याला आपण मॅरिड स्टॅटस म्हणजे आपल्याला लग्न झाले की नाही झाले त्या म्हणून मी मॅरिड करतो किंवा अविवाहित असेल तर त्याला अनमॅरिड करू शकतात. इथं आपल्याला सपोज नेममध्ये इथं आपलं नाव टाकून घ्या, जसं मी आता टाकून घेतो. त्यानंतर बेनिफिशरीमध्ये आपण पालकाचे नाव टाकून नंतर बेनिफिशरी मोबाईल नंबर इथं टाकून घ्या, जसं मी आता रिलेशनशिपमध्ये आपण फादरचे नाव टाकलं होतं म्हणून फादर इथं टाकून घेतो. त्यानंतर इथं एज्युकेशनमध्ये मी अनएज्युकेटेड टाकून घेतलं. तुम्ही जर 5वीपर्यंत चौथीपर्यंत खाली असेल तर प्रायमरी टाकून घ्या, दहावीपर्यंत असेल तर सेकंडरी टाका आणि 12वीपर्यंत असेल तर हेंगर सेकंडरी किंवा डिप्लोमा ग्रॅज्युएट असं टाकून घ्या. मी आता अनएज्युकेटेड टाकून घेतो. त्या म्हणतो नेक्स्ट म्हटल्यानंतर आपल्यासमोर असं एक 3 नंबरचे स्टेप ओपन होईल, त्यामध्ये आपण ॲड्रेस इथं ॲड्रेस टाकणार आहोत. आता आपला पिनकोड इथं टाकून घ्या. त्यानंतर Are you resident of Maharashtra यामध्ये आपण महाराष्ट्र आपल्याला येस म्हणा आणि इथं डोमासाईल सर्टिफिकेट JPG, JPG किंवा PNGमध्ये आपण इथं डोमासाईल टाकू शकतो. डोमासाईल टाकावंच लागेल. आता मी डोमासाईल टाकून घेतो. त्यानंतर महाराष्ट्र आपले स्टेट म्हणजे आपण महाराष्ट्रामध्ये आहोत म्हणून इथं महाराष्ट्र टाकून घेतो. नंतर डिव्हिजन म्हणजे आपण नाशिक हे सिलेक्ट केलं, आमचे नाशिक आहे म्हणून. आणि डिस्ट्रिक्टमध्ये आपला जिल्हा, जो जिल्हा येतो तो आपला nandurbar म्हणजे nandurbar सिलेक्ट केला. त्यानंतर ब्लॉक म्हणजे आपला तालुका कुठला, तर तालुका आपला nandurbar म्हणून nandurbar सिलेक्ट करतो. त्यानंतर विलेज सिटी म्हणजे आपलं गाव इथं लिहून घ्यायचं, जसं मी आता गाव टाकून घेतो इथं. त्यानंतर परमनंट ॲड्रेस आपला तोच परमनंट ॲड्रेस आहे म्हणून आपण इथं एस करणार आहोत आणि ॲड्रेस प्रूफमध्ये आपण इथं आधार कार्ड देऊ शकतो. तर आधार कार्ड दिल्यानंतर आपण इथं त्याला अपलोड करावं लागेल. जसं मी आता अपलोड करून घेतो. अपलोड केल्यानंतर नेक्स्ट या बटनावरती क्लिक करा आणि आता आपल्यासमोर एक 4 नंबरचं पेज ओपन, डिसेबिलिटी सर्टिफिकेट म्हणजे जे आपलं प्रमाणपत्र आहे अपंगचे ते आपण इथं देऊ शकतो. तर मी इथं अपंगाचे सर्टिफिकेट अपलोड करतो. त्यानंतर परमानंट UDID आहे की टेम्पररी आहे, तर मी परमनंट आहे म्हणून इथं परमनंट करतो. त्यानंतर किती टक्के आहे, तर मी 55 तर 55% करून घेतो इथं. आणि टाईप डिसेबिलिटीचा टाईप काय आहे, तर मी एक वाट खुपणे हा एक प्रकार आहे म्हणून या प्रकारला क्लिक करतो. त्यानंतर डिसेबिलिटी बर्थ जन्मापासून आहे की नंतर आले, तर जन्मापासून आहे म्हणून इथं येस करतो. त्यानंतर एरिया डिसेबिलिटी एरिया आपण इथं देऊ बॅक.
बॅक पेन म्हणून इथं आपण मी देणार आहोत म्हणून बॅक पेन करा, तुमचे जे असेल ते तुम्ही टाकू शकता. त्यानंतर पाचवा स्टेप आहे, तुम्ही एम्प्लॉयड आहे का, तर नो आहे. त्यानंतर प्रॉपर्टी लाईन इन्फॉर्मेशन म्हणजे तुम्ही BPL आहेत का अंत्योदय आहे, तर अंत्योदय आहे म्हणून मी क्लिक करतो. त्यानंतर अनुअल इन्कम, इन्कम किती आहे तर नेक्स्ट म्हणतो. त्यानंतर सहावा स्टेप आहे आपला सिलेक्ट आयडेंटिटी प्रूफ. आयडेंटिटी प्रूफमध्ये Aadhaar card, driving licence, MNREGA job card, PAN card असं देऊ शकतो. तर मी इथं आधार कार्ड देतो. त्यानंतर इथं आता अपलोड करतो. त्यानंतर बँक अकाउंट, बँक अकाउंटचे आपलं नाव टाकायचे, जे बँकमध्ये आपलं अकाउंटमध्ये नाव आहे ते अकाउंटमध्ये आपण इथं नाव टाकून घेतो. त्यानंतर अकाउंट नंबर इथं टाकून घेतो. त्यानंतर इंटर बँक, कुठली बँक आहे ती बँकचे नाव इथं टाका. आणि IFC branch name काय आहे, ब्रँच कुठली आहे आपली, तर जी ब्रँच असेल आपल्या बँक पासबुकवर ती इथं टाकू शकता. त्यानंतर आपले फर्स्ट पेज इथं अपलोड करायचे आहे बँक पासबुकचे, तर मी इथं अपलोड करून घेतो. त्यानंतर व्हॉट्सअप विक्रीसाठी स्वतंत्र व्यवसाय का किरकोळ व्यवसाय, तर मी एक वाहतूक व्यवसाय म्हणून सिलेक्ट करतो इथं, कारण की ते वाहतूकसाठी मी केलं होतं म्हणून. पासपोर्ट साईज फोटो, तर आपला फोटो इथं अपलोड. त्यानंतर सिग्नेचर अपलोड करायचे, नेक्स्ट या पर्यायावर क्लिक करतो आणि याला टर्म्स अँड कंडिशनला आता सातवा पर्याय आहे डिक्लेरेशन, आणि या बॉक्सला क्लिक करून याला आता नेक्स्ट म्हणतो. नेक्स्ट म्हणल्यानंतर आपल्यासमोर एक टोकन नंबर मिळेल, घेऊन इथं बघू शकता. तर या प्रकारे तुम्ही दिव्यांग व्यक्तींसाठी इथं अर्ज करू शकतात असं या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे. ॲप्लिकेशन स्टॅटसमध्ये इथं दिसून जाईल की पेंडिंग, रिजेक्ट, सर्व अप्रूव्हल, वेटिंग, न्यू सॉल्ट असं सर्व माहिती आपल्याला इथं मिळून जाईल. नंबर जो टाकल्यावर आणि मोबाईल नंबर टाकल्यावर इथं आपल्याला संपूर्ण माहिती इथं भेटून जाईल.